दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक जवळ येत आहे, तसतशी राज्यामधील राजकीय समीकरणे बदलत आहेत. महाविकास आघाडी तसेच महायुतीकडून जागा वाटपासंदर्भातील बोलणी चालू आहे. महाविकास आघाडीमध्ये तीन पक्ष ऑलरेडी आहेत, तर महायुतीमध्ये सुद्धा तीन पक्षांची भर पडलेली आहे. परंतु या तीन तीन पक्षामध्ये आता जागा वाटप कसं होणार यावरून आता वातावरण तापलेलं आहे. महायुतीमध्ये सुद्धा काही जागांच्या वाटपावरून तिढा वाढलेला आहे. पण या जागा वाटपामध्ये भाजपचाच लोकसभेसाठी वरचा हात राहणार आहे हे निश्चित झालेलं आहे. भाजपने तशा सूचनाच एकनाथ शिंदे यांच्या गटाला आणि अजित पवारांच्या गटाला दिल्या आहेत की लोकसभेला तुम्ही थोडंसं आम्हाला झुकतं माप द्या, विधानसभेला तुम्हाला आम्ही जास्त जागा देऊ. आणि याचाच फटका आता अजित पवार गटाचे नेते सुनील तटकरे यांना बसणार आहे. सुनील तटकरे यांनी शरद पवारांची साथ सोडली आणि अजित पवारांच्या सोबत ते गेले. त्यांना त्यांची खासदारकी शाबूत ठेवायची होती, पण आता भाजप त्यांना धक्का देणार आहे. मागच्या काही दिवसापासूनच रायगड लोकसभा मतदारसंघ भाजपला मिळावा यासाठी भाजपमधील नेते आग्रही आहेत. दुसरीकडे सुनील तटकरे या जागेसाठी इच्छुक आहेत, कारण ते आधीपासून तेथे लढतात. पण आता भाजपकडूनच त्यांना कोंडीत पकडण्याचं काम सुरू झालेलं आहे. भाजपचे राज्य उपाध्यक्ष अतुल काळसेकर यांनी त्यांना आज थेटच सांगितलं, सुनील तटकरे साहेब तुम्ही मोठे नेते आहात, या मतदारसंघाच्या बाहेर पडा, हा मतदारसंघ महायुतीसाठी सोडून द्या आणि येथे महायुतीचा उमेदवार कसा निवडून येईल याच्याकडे लक्ष द्या, असं त्यांना थेट सांगितलेलं आहे. एक प्रकारे आता भाजपने निर्णयच घेतलेला आहे की येथे भाजपचाच उमेदवार असणार आहे. त्यामुळे सुनील तटकरे यांच्या पदरी आता निराशा पडण्याची शक्यता आहे. यानंतर आता अजित पवार यावरती काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, ही होती महत्त्वाची बातमी. असेच व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.